कर्जबाजारी झालेल्या तरुणानं स्वतःच्या दुचाकीतील पेट्रोल अंगावर ओतून आत्महत्या केल्याची घटना Ambernath तालुक्यातील मलंगगडच्या कुशिवली गावाजवळ घडलेली आहे. किरण परब असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव असून तो कल्याण पूर्वेतील संतोषनगरमध्ये राहायला होता. किरणवर खासगी बँकेचं कर्ज होतं, तर आईच्या दागिन्यांवर देखील त्यानं कर्ज घेतलं होतं. किरण ऑनलाईन गेमिंग खेळून कर्जबाजारी झालेला होता, त्यामुळे त्यानं आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. हिल लाईन पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांना या सगळ्या प्रकाराची माहिती देत मृतदेह शवविच्छेदनासाठी उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केला. या प्रकरणी पोलिसांकडून पुढील तपास सुरू करण्यात आला. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार. चंद्रशेखर, काय ताजे अपडेट आहेत?
हा किरण परब हा तरुण आहे, हा पंचवीस वर्षाचा तरुण आहे. हा घरी कामावर जातो म्हणून निघाला होता. स्वतःची दुचाकी घेऊन हा मलंगगडच्या जे कुशोली गाव आहे त्याच्या गावातील पठारावर गेला आणि त्याने आपल्या गाडीतील जे पेट्रोल आहे ते अंगावर ओतून आत्महत्या केली. हे जी आत्महत्या करताना काही लोकांनी बघितल्यानंतर त्यांनी पोलिसांना कळवलं, मात्र पोलीस येईपर्यंत हा जो किरण परब आहे हा तिथे जागीच त्याचा मृत्यू झाला होता. याने अनेक ठिकाणाहून कर्ज घेतलं होतं, आईचे दागिनेही याने गहाण ठेवले होते. त्या कर्जबाजारीतूनच ही आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे. हा ऑनलाईन गेम खेळत होता असंही प्राथमिक माहिती समोर येते.
निश्चित धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय कर्जबाजारी तरुणानं पेट्रोल ओतून आत्महत्या केलेली आहे.